नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावरती दुसरी फवारणी कोणती करावी? सध्या बऱ्यापैकी म्हणजे जवळपास साठ सत्तर टक्के शेतकऱ्यांचं कपाशीचं पीक हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास झालेलं आहे आणि आता कपाशी पिकावरती मावा किडीचा प्रादुर्भाव आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात झाल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. मावा किडीबरोबरच पांढरी माशी आणि हिरवा तुडतुड्याचा सुद्धा कपाशी पिकावर प्रादुर्भाव आहे. मग या रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी आपण कोणत्या कीटकनाशकाची त्या ठिकाणी निवड करावी, त्याचबरोबर कपाशी पिकाची चांगली वाढ होण्यासाठी आणि कपाशी पिकामध्ये चांगले फुटवे निघण्यासाठी कोणतं टॉनिक आणि विद्राव्य खत आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी मी तुम्हाला काही बेस्ट आणि स्वस्तातले आणि शंभर टक्के परिणामकारक असे कॉम्बिनेशन सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यापैकी कोणतंही कॉम्बिनेशन तुम्ही घेऊन फवारणी जी तर ती करू शकता. फवारणीवर आपल्याला म्हणजे जास्त खर्च करायचा नाही आहे. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे कमी खर्चामध्ये आपल्याला तिथं फवारणी झाली पाहिजे हाच आपला दृष्टिकोन आहे आणि कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त मिळावं हाच त्या ठिकाणी आपला एक उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि समोर समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, काळा मावा, पांढरा मावा, हिरवा तुडतुडा आणि पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला जे काही कॉम्बिनेशन सांगतो तर याच्यामध्ये तुम्ही पंच्याहत्तर टक्के ॲसिफेट घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं ॲसिफेट घेऊ शकता तीस ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्ही मोनो चाळीस एम एल हा एक कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा ॲसिफेट प्लस इमिडाक्लोप्राईड हा एक कॉम्बिनेशन घेऊ शकता, तीस ग्रॅम ॲसिफेट पंधरा एम एल कॉन्फिडर. किंवा शेतकरी मित्रांनो, ॲसिफेटसोबत तुम्ही ॲक्ट्रा घेऊ शकता दहा ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. हे दोन तीन कॉम्बिनेशन घ्या, स्वस्तातले आहे शेतकरी मित्रांनो. किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही उलाला कीटकनाशकाचा वापर करू शकता दहा ग्रॅम वीस लिटरच्या पंपसाठी किंवा पंधरा लिटरचा पंप असेल तर आठ ग्रॅम त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो यू पी एल कंपनीच्या अपाचे कीटकनाशकाचा सुद्धा तिथं वापर करू शकता, वीस लिटरसाठी वीस ग्रॅम आणि पंधरा लिटरसाठी सोळा ग्रॅम. तर याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या कपाशी पिकामधील जे काही रस शोषण करणारी कीड आहे म्हणजे मावा आहे, तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे, तर तिथं चांगल्या प्रकारे नियंत्रणात येणार आहे. सध्या कपाशी पिकावर आळी वगैरे आपल्याला दिसतीये तर ती नॉन बीटी झाडावर आहे, त्याच्यामुळे आळीचा विषय सोडून द्या. आळीसाठी स्पेसिफिक कीटकनाशक घेण्याचा प्रयत्न करू नका आणि त्याची गरजसुद्धा नाही आहे. त्याचबरोबर आता कपाशी पिकाची चांगली वाढ होण्यासाठी आणि कपाशीमध्ये चांगले फुटवे निघण्यासाठी आपण एकंदरीत एक टॉनिक किंवा एक विद्राव्य खत फवारणीमध्ये घ्यायचे. लक्षात ठेवा, टॉनिक किंवा विद्राव्य खत एकच घ्यायचे, दोन्ही पण आपल्याला फवारणीमध्ये घेण्याची गरज नाही. म्हणजे इथं सुद्धा तुम्ही जास्तीचा जो खर्च आहे तर तो टाळू शकता. तर टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बायोविटा एक्स घेऊ शकता किंवा amino acid plus fulvic acid हे दोन घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं टॉनिक तुम्ही घेऊ शकता. बायोविटा हे घ्यायचे तुम्हाला चाळीस एम एल वीस लिटरच्या पंपसाठी आणि amino plus fulvic acid जर तुम्ही घेतलं तर त्याचा वापर करायचा आहे पन्नास एम एल प्रति वीस लिटरच्या पंपसाठी.
किंवा मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही एखाद्या वॉटर सोल्युबल ग्रेडचा सुद्धा अशा वेळेस फवारणीमध्ये वापर करायचा आहे चांगल्या पद्धतीनं फुटवे निघण्यासाठी. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बारा एकसष्ट झिरो या ग्रेडचा वापर करू शकता. वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम. अशा पद्धतीनं तुम्हाला जे काही दुसरी फवारणी आहे कपाशी पिकावरील तर ही त्या ठिकाणी करून घ्यायची. स्वस्तातले कीटकनाशकं घ्या, असं नाही मी सांगितले हीच घ्या असं नाही शेतकरी मित्रांनो, याच्यापेक्षाही जर तुम्हाला स्वस्तातलं कीटकनाशक मिळालं तर ते घ्या आणि फवारणी करा. फक्त टॉनिक आणि जे काही विद्राव्य खत आहे तर दोन्हीपैकी एकचा वापर करा. आणि झाल्यास बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी साप पावडर किंवा एम पंचेचाळीस या बुरशीनाशकाचा तिथं वापर करा तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.